नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. वि. स. खांडेकर यांच्या सिद्ध हस्तलेखनीतून प्रकट झालेली कादंबरी ययाती या कादंबरीचे आता आपण वाचन करत आहोत. या कादंबरीच्या आजच्या भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. हा व्हिडिओ, ही कादंबरी आपले वाचन आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि आपली मतमतांतरे मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कादंबरीच्या वाचनाला सुरुवात करूयात. बिचारे राजगुरू, माझे समाधान ते दुसऱ्या कुठल्या मार्गाने करू शकणार होते? ऋग्वेदातील असल्या अनेक ऋचा ते घडाघडा पाठ म्हणत, त्यांचे घटकाघटका विवरण करीत. मी त्यांचे बोलणे मुकाट्यानं ऐकून घेई. मात्र चरफडून मनात म्हणे, कुठं असतो हा माणसाचा आत्मा? तो कसा दिसतो? काय करतो? देहापेक्षा निराळं असं त्याच्यात काय आहे? बाबांचा आत्मा आता स्वानंदात मग्न होईल म्हणून राजगुरू मला सांगत आहेत. पण त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी चिता पेटविल्यावर पुरोहितांनी हे अग्निदेवा, जो मृत तुला स्वधा म्हणून अर्पण केला आहे त्याला पितरांकरिता पुन्हा उत्पन्न कर, हा पुन्हा जीव धारण करून शरीर प्राप्त करो, त्याला शरीर प्राप्त हो, अशी जी प्रार्थना केली होती तिचा अर्थ काय? या प्रार्थनेतल्या कल्पनेशी माझे मन उगीच क्रीडा करीत बसे. तो छंदच जडला होता मला. बाबा पुन्हा कोणते शरीर धारण करून येतील? त्यांच्या या पुनर्जन्मात मी त्यांना ओळखू शकेन का? ते मला ओळखतील का? मित्र म्हणून आमची भेट होईल की शत्रू म्हणून या नात्याने ते मला भेटतील? बाबा माझे शत्रू होतील? छे, मी बाबांचा वैरी होईन? अशक्यच, अशक्य. ययातींचा पुत्र म्हणून जन्म घेण्यातच त्यांना आनंद वाटेल, तसे होईल का? त्या जन्मात त्यांना आई ओळखेल का? छे, मनुष्याचा पुनर्जन्म ही केवळ एक कविकल्पना नसेल कशावरून? असा विचार मनात आला की मी अतिशय अस्वस्थ होई.
प्रहर नि प्रहर मी मंचकावर पडून राही. अगदी कंटाळा आला म्हणजे बाहेरच्या बागेकडे पाही. मग मला लहानपणाची आठवण होई. त्यावेळी बागेतील फुले जणू काय मुले होती. त्यांच्याबरोबर हसायला, खेळायला, फुलायला मी उत्सुक असे. आता फुलेही माझ्या लेखी नुसती फुले झाली होती. रंगगंधांचे क्षणभंगूर सौंदर्य घेऊन आलेली या विराट विश्वातला एक स्तुत्य निर्जीव वस्तू. त्यांच्याकडे कितीही डोळे भरून पाहिले तरी ती कुठल्याही स्वप्नसृष्टीत मला घेऊन जात नसत. मग माझ्या मोठेपणाची चीड येई मला. वाटे कशाला मी तरुण झालो? कशाला राजा झालो मी? यज्ञकुंडातल्या अग्नीचे स्फुल्लिंग आणि उद्यानातील प्रफुल्ल पुष्पे यांचे सारखेच आकर्षण असलेला तो ययाती कुठे गेला? ते निसंशय, निर्भय, निरागस बाल्य कुठे गेले? आज मी अग्निकण धरायला धावणार नाही. अग्निदाहक असतो ते मला कळते. आज कोणत्याही कळीला माझे रहस्य सांगणार नाही. ती उद्या फुलणार आहे आणि परवा कोमेजून जाणार आहे हे मला कळते. ज्ञान हा मानवाला मिळालेला वर आहे की शाप आहे? यौवन हा जीवमात्राला लाभणारा वर आहे की शाप आहे? यौवन म्हणजे वार्धक्याची पहिली पायरी. मृत्यू ही वार्धक्याची शेवटची पायरी. छे, जे जीवाला भुलवून वार्धक्याकडे नेते ते यौवन कसले? त्याला वर कोण म्हणेल? तो भयंकर शाप आहे. शाप हा शब्द असा कुठूनही मनात आला की बाबांनी अंतकाळी सांगितलेली त्यांची कहाणी आठवे. हा नहुष आणि त्याची मुलं कधीही सुखी होणार नाहीत. ही शापवाणी अग्निज्वाळांनी कुणीतरी अंतरिक्षात अखंड लिहिली आहे असा भास होई. तो शाप अर्धामुर्धा खरा झाला. बाबा सुखी झाले नाहीत. त्यांची शेवटची धडपड, ती जगण्याची इच्छा, ती अतृप्त. जो अपूर्व विजय मिळवला होता त्याचे स्मारकसुद्धा ते पाहू शकले नाही. अगस्त्य ऋषींना बाबांनी उन्मत्तपणाने लाथ मारली होती. त्यांनी बाबांना शाप दिला ते बरोबर होते, पण आम्ही मुलांनी त्यांचा काय अपराध केला होता? मी तर त्यावेळी जन्माला सुद्धा आलो नव्हतो. असे असून जन्मभर एखाद्या पिशाचाप्रमाणे हा शाप माझी पाठ पुरवीत आहे. मनात येई असे उठावे आणि अगस्त्य ऋषी असतील तिथे, ते कैलासाच्या शिखरावर तपश्चर्याला गेले असले तरी तेथे जाऊन त्यांना विचारावे, आम्हा निष्पाप मुलांना तुम्ही शाप का दिलात? हा न्याय कुठला? आईबापांनी पाप करावे आणि मुलांनी त्याचे प्रायश्चित्त भोगावे. देवाच्या घरी न्याय नाहीच का? यतीने स्वीकारलेला विचित्र जीवनक्रम मी पाहिला होता. या शापामुळे बालपणीच त्याला पळून जाण्याची दुर्बुद्धी झाली असेल का? मीही तसाच. ती मुकुलिका, छे, ते एक दुःस्वप्न होते.
बाबांच्या मृत्यूमुळे मी राजा झालो. अभिषेकाचा समारंभ केव्हा करावा याचा अमात्यांबरोबर आई एकसारखा विचारविनिमय करीत आहे. हवा तसा शुभमुहूर्त तिला अजून मिळाला नाही. सिंहासनावर बसूनही मी सुखी होणार नाही हे कसे शक्य आहे? माझ्या अदृष्टात परमेश्वराने काय लिहून ठेवले आहे? माझ्या मनाची अशी कठोर विचित्र बधीर अवस्था झाली होती. कुणाशी बोलू नये, काही खाऊ नये, काही पिऊ नये, नुसते स्वस्थ पडून राहावे असे वाटे. आईच्या लक्षात ती गोष्ट येऊन चुकली होती. एके दिवशी ती मला म्हणाली, ययू, तुझं काही दुखत खुपत आहे का? अशोकवनातील तुझी ती दासी मुकुलिका काल आली होती. तुझा डोळा लागला होता म्हणून तुला न भेटता गेली. मोठी गोड आणि शहाणी मुलगी आहे हं. तिला तिकडं ठेवण्यापेक्षा इकडं वाड्यावर आणावी असं म्हणते मी. ती म्हणत होती. महाराज फार अबोल आहेत. अमुक हवं तमुक हवं असा शब्दसुद्धा आपणहून कधी तोंडावर आणणार नाहीत ते. त्यांच्या डोळ्यात त्यांचं मन पाहावं लागतं आणि तसं वागावं लागतं. तिला घेऊ का आजच्या आज बोलून इकडं? मुकुलिका एक वेडी नि तू सातवेडी. खरं सांगतो आई तुला, माझं मन कशातच रमेनासं झालं आहे. हे सारं वैभव सोडावं आणि. समोरून एखादा साप सळसळत जावा तशी आईची मुद्रा झाली. माझा हात घट्ट धरत ती म्हणाली, ययू, तू लहानपणी मला वचन दिलं आहेस, आठवतं ना? तिला हसवण्याकरता मी म्हणालो, लहानपणी? प्रत्येक दिवशी एक वचन देतो मी तुला. त्यामुळे माझ्या डोक्यात वचनांची इतकी गर्दी झाली आहे की कुठलंच वचन आता नीट आठवत नाही. असा लबाड आहेस पहिल्यापासूनच. बाजू अंगावर आली की. क्षणभर मनात आले, यतीची सारी कथा आईला सांगावी आणि तिला म्हणावे, तू त्याच्याकडे जा, तुझ्या मायेच्या पाशात त्याला बांधून परत आण. तो थोरला भाऊ आहे, तो राजा होऊ दे. माझं मन उदास झालं आहे, मला राज्य नको, काही काही नको. छे. त्या दिवशी नकळत माझ्या तोंडून बाबांच्या समोर यतीचं नाव निघालं. बाबांचा मनस्ताप मात्र वाढला. यती कुठेतरी जिवंत आहे असे सांगितल्याने आईला कसले सुख होणार आहे? ती त्याला शोधायला निघाली तर यती डोळ्यातले पाणी पाहून थोडाच परत येणार आहे. सिंह, वाघ माणसाळविणे सोपे आहे, पण यतीसारखा हठयोगी. खरेच यतीच्या आयुष्याचा शेवट काय होणार आहे कुणास ठाऊक. ईश्वरी साक्षात्काराचे शिखर या मार्गाने तो गाठू शकेल का? त्या शिखरावर जाऊन तो उभा राहिला तर सारे जग त्याचे कौतुक करील. थोर तपस्वी म्हणून त्रिभुवनात त्याची प्रख्याती होईल. पण त्या शिखराच्या रोखाने एक एक पाऊल टाकीत वैराग्याचा हिमपर्वत चढत असताना त्याचा पाय कुठे घसरला तर? या पर्वतावरले हिम एकदम वितळू लागून तो त्यात पुरला गेला तर?
मी काहीच बोलत नाही असे पाहून आई म्हणाली, आज न उद्या तुझं मन ताळ्यावर येईल म्हणून पुष्कळ दिवस वाट पाहिली मी. पण पहिल्यापासनं पाहते मी तुला, तू फार हट्टी हट्टी आहेस. तू तरी काय करशील, तुमचं घराणंच तसं आहे. आता तर काय बालहट्टात राजहट्टाची भर पडली. पण तुला जसा राजहट्ट करता येतो तसा मलाही राजमाता म्हणून अधिकार चालवता येतो. ययू, तू असा उदास का झाला आहेस सांगू? किती झालं तरी ते आईचं हृदय होतं. मुलाच्या पायाला साधा काटा टोचला तरी आपल्या डोळ्यात गंगा यमुना आणणारे. एखाद्या निर्जीव शिलेसारखी माझ्या मनाला बधिरता आली होती. असे का व्हावे हे माझे मलाच नीट समजत नव्हते. मग आई माझ्या विचित्र वागणुकीने गडबडून गेली असती तर त्यात नवल कसले? बोलण्याचा विषय बदलावा म्हणून मी म्हणालो, आई, तू मायाळू आहेस हे मला ठाऊक होतं, पण तू अंतर्ज्ञानी आहेस हे म्हातारपणी प्राप्त होणारं अंतर्ज्ञान आहे बाबा. म्हणजे? ती हसत उद्गारली. अरे वेड्या, तुझ्या वयाची मी एकदा होतेच की नाही? मग त्यावेळी मला काय वाटत होतं हे मला थोडं तरी आठवत असेलच की नाही? हे बघ आई, मी पडलो पुरुष. तुमची बायकांची ही उखाण्याची भाषा कळत नाही मला. सरळ सांग कशी, तुझ्या मनात काय आहे ते. तुझ्या दोन हातांचे चार हात झाले की तुझं डोकं ताळ्यावर येईल असं. हा शोध तू स्वतःवरनं लावलास? त्यात एवढं नवल कसलं आलंय? माझं लग्न झालं तेव्हा तुझ्याहून पुष्कळ लहान होते मी. आईला सोडून येताना ब्रह्मांड आठवलं मला. वाटलं सासरी एक दिवससुद्धा काही आपण सुखानं नांदणार नाही. मग पुढं काय झालं? पुढं काय व्हायचंय? जे जगात घरोघर होतं, मुली मुली गणित होतं तेच. हा हा म्हणता मी माझ्या संसारात रमून गेले. म्हणून म्हणते, हा अभिषेकाचा समारंभ लवकर उरकून टाकूया. मग तुला आवडेल त्या राजकन्येशी. समारंभाची तिथी निश्चित करण्यासाठी आई हसत हसत निघून गेली. तिच्या शेवटच्या शब्दांनी माझ्या मनात मधुर कल्पनातरंग निर्माण व्हायला हवे होते. मी हस्तिनापूरचा राजा झालो होतो. सुंदरातील सुंदर राजकन्या हवी, अप्सरेला लाजवील अशी राजकन्या हवी म्हणून मी हट्ट धरला तरी तो पुरवला जाईल हे उघड होते. जीवनाच्या प्रवासात आपली सहचारिणी होणारी ही त्रैलोक्यसुंदरी कुठं असेल? ती यावेळी काय करीत असेल? आमच्या जीवनाचे ओघ एखाद्या अकल्पित काव्यमय पद्धतीने एकत्रित होतील की स्वयंवरासारख्या राजकुलाला शोभणाऱ्या रीतीने आपण प्रीतीच्या राज्यात प्रवेश करू? या आणि अशा प्रकारच्या अनेक यौवनसुलभ आणि कल्पनारम्य प्रश्नांनी माझ्या मनाला गुदगुल्या करायला हव्या होत्या. पण मी विचार करीत राहिलो तो आईचा.
बाबांच्या आजारात शेवटी शेवटी तिच्याकडे पाहणे मला मोठे कठीण वाटे. तिच्या डोळ्यात दाटलेले दुःख पाहवत नसे मला. बलिदानाच्या वेदीपाशी उभ्या केलेल्या मुक्या प्राण्यासारखी तिची मुद्रा वाटे. बाबांच्या मृत्यूने ती हाय खाईल आणि त्यांच्या पाठोपाठ मला सोडून जाईल या कल्पनेनंच अनेकदा मला अत्यंत अस्वस्थ करून सोडले होते. पण जे प्रत्यक्ष घडले ते माझ्या कल्पनेपेक्षा अगदी निराळे होते. पहिले काही दिवस ती दुःखी दिसली, पण किती लवकर राजमाता म्हणून तिने घरची बाहेरची सारी सूत्रे आपल्या हातात घेतली. प्रत्येक गोष्टीत ती मोठ्या उत्साहाने लक्ष घालू लागली. तिच्या मुद्रेवरली वार्धक्याची छाया सायंकालीन छायांची आठवण करून देईनाशी झाली. तिच्या हालचालीत चपळपणा आला. ती जीवनरसाची गोडी नव्याने चाखत आहे असे वाटू लागले. माझ्या उदास वृत्तीच्या पार्श्वभूमीवर तिच्या उत्साही मूर्तीचे चित्र उठून दिसे, निदान मला तरी. कृष्ण मेघमालेतून वीज चमकावी तसे. ज्याचे यौवनपुष्प नुकतेच उमलू लागले होते तो ययाती म्हाताऱ्यासारखा निष्क्रिय आणि नीरस झाला होता. आणि जिचे जीवनपुष्प कोमेजू लागले होते ती त्याची आई एखाद्या तरुणीप्रमाणे प्रत्येक गोष्टीत मनःपूर्वक रस घेत होती. नव्या नव्या स्वप्नात आणि संकल्पात गढून जात होती ती. तिचे सुख बाबांवर सर्वस्वी अवलंबून आहे ही माझी कल्पना किती निराधार होती. या जगात जो तो आपल्याकरिता जगतो हेच खरे. वृक्षवेलींची मुळे जशी जवळच्या ओलाव्याकडे वळतात तशी माणसेही सुखासाठी निकटच्या लोकांचा आधार शोधतात. त्याला जग तरी कसे प्रेम म्हणते, कधी प्रीती म्हणते, कधी मैत्री म्हणते, पण खरोखरच ते आत्मप्रेमच असते. एखाद्या बाजूचा ओलावा नाहीसा झाला तर वृक्षवेली सुकून जात नाहीत. त्यांची मुळे दुसऱ्या बाजूला कुठे ओलावा आहे, मग तो जवळ असो नाहीतर दूर असो, ते पाहू लागतात. तो शोधून ती टवटवीत राहतात. आईचा नवा उत्साह असाच निर्माण झाला असावा. महाराणी म्हणून ती परवा परवापर्यंत मिरवीत होती. पण एवढ्या ऐश्वर्यातही ती स्वतंत्र कुठं होती? सौंदर्याच्या बळावर पतीला मुठीत ठेवण्याच्याच तिचे मोठेपण अवलंबून नव्हते का? बाबा इंद्राणीच्या मोहात पडले तेव्हा तिला केवढा मनस्ताप झाला असेल. ती किती कुढली असेल, किती रडली असेल. जे पुसायला कुणाचाही प्रेमळ हात जवळ नाही असे उष्ण अश्रू गाळून शय्येवरली उशी ओलीचिंब करीत असेल ती. तिने रात्रीच्या रात्री काढल्या असतील. लहानपणी आई म्हणून तिने आपले दूध मला पाजले नाही. याचे कारण थोर पुरुषाची पत्नी होणाऱ्या स्त्रीचे दुःखच असावे.
वात्सल्यापेक्षा सौंदर्याची काळजी करणे तिला आवश्यक होते. पती हे तिचे सर्वस्व होते असे नसून त्यावर तिचा अधिकार चालत नव्हता, पण त्याच्या वाचून तिला दुसरी गती नव्हती. आज तिची भीती राहिली नव्हती, ती काळजी उरली नव्हती, ती राजमाता झाली होती. पुत्रावर असलेल्या मातेचा अधिकाराची जाणीव तिच्या बोलण्या चालण्यातून पावलोपावली प्रकट होत होती. आईविषयी मी विचार करीत असतानाच नेहमीप्रमाणे माधव माझ्या समाचाराला आला. पण आज तो एकटा नव्हता. त्याच्याबरोबर तारका आली होती. त्या अवखळ मुलीकडे पाहताच माझे मन प्रसन्न झाले. तिला जवळ बोलावून घेऊन विचारले, काय तारकादेवी, तुमच्या बाहुलीला शेवटी नवरा मिळाला की नाही? तारकेने मानेने होय म्हटले. पण माझ्याकडे न पाहता आणि माझ्याशी एक शब्दसुद्धा न बोलता ती महालाकडे इकडे तिकडे पाहू लागली. नवरा चांगला आहे ना? ती मानेनं नाही म्हणाली, पण तोंडातून मात्र चकार शब्द काढला नाही तिने. तिच्या त्या मौनव्रताचे कारण काय मला कळेना. मी हसत हसत प्रश्न केला, चांगला नाही म्हणजे काय? बाहुल्यासारखा बाहुला असेल ना? ती नाक मुरडत म्हणाली, नकटा नवरा आहे तो. त्यात काय आहे? हत्तीनं पाय दिला असेल त्याच्या नाकावर. जगात नकटे नवरे नसतात का? पुष्कळ असतात. नी नकट्या बायकासुद्धा असतात. नी बोबलं बोलतो तो. बाहुला बोबडे बोलतो? हा काय चमत्कार आहे ते मला कळेना बाबा. मी माधवकडे पाहून म्हणालो, मोठमोठ्या पंडितांच्या घरचे पशुपक्षीसुद्धा वेदांत चर्चा करीत असतात असं ऐकलं होतं मी, पण हा प्रकार त्याहूनही अपूर्व दिसतोय. त्याचं बोलणं बोबडं हिनं स्वप्नात ऐकलं म्हणे, माधव म्हणाला. मी मनापासून हसलो. तारका मात्र घुमीच राहिली. माधव तिला म्हणाला, ही मुद्दाम महाराजांकडे आली आहे आज. ती का बुवा? त्या नकट्या नवऱ्याचं नाक चांगलं उंच करायला? मग राजवैद्यांना बोलावून घेऊन या नी विचारूया, नाहीतर एखाद्या सुताराला. काय तारके? आता कुठं हू हा उद्गार तिच्या तोंडातून बाहेर पडला. मग काय हवं आहे तुला? खालच्या मानेनं माझ्याकडे पाहिल्यासारखे करीत ती म्हणाली, तुम्ही आता महाराज झालात ना? हो. आता तुम्ही सिंहावर बसनाल? सिंहावर? हो, सिंहावर. काका म्हणत होते. तिच्या बोलण्याचा रोख आता कुठं माझ्या लक्षात आला. मी हसत हसत म्हणालो, राजाला सिंहासनावर बसावंच लागतं, नाहीतर त्याला राजा कोण म्हणेल? तो सिंह चावतो का?
मी गंभीरपणे उत्तर दिलं, अहं, तो म्हातारा असतो. त्याचे बहुतेक दात पडलेले असतात. तो चावणार नाही ना मला? नाही. मग मला तुमची लाणी कलाल? असे. तारका माझी राणी होण्याकरता आली होती. स्वयंवराचा हा अभूतपूर्व प्रकार पाहून माझ्या मनात हास्याच्या उकळ्या फुटू लागल्या. पण तारकेचा विरस होऊ नये म्हणून मी खोटी गंभीर मुद्रा धारण केली. माधवालाही न हसण्याविषयी डोळ्यांनी खुणावले. तू राणी होऊन काय करणार आहेस? मी तारकेला प्रश्न केला. मी लाणी झाले म्हणजे आजी मला अंथरुणातून उठवणार नाही. मी लाणी झाले म्हणजे खूप खूप दागिने मिळतील मला भावलीला घालायला. मी लाणी झाली म्हणजे. राणी होण्याचे अनेक फायदे विचारपूर्वक तिने शोधून काढले होते. इतकेच नव्हे तर ते तोंडपाठ करून आली होती ती. ते सारे तिने मला गोड बोबल्या बोलांनी ऐकवले. पण माझे तिच्या बोलण्याकडे लक्ष नव्हते. मात्र तिच्या त्या इवल्या इवल्या स्वप्नातील बालमनाचा हेवा वाटत होता मला. राणी होण्याचे सर्व फायदे तिने मला सांगितल्यावर मी म्हणालो, फार लहान आहेस तू अजून. मोठी झालीस म्हणजे मी तुला माझी राणी करीन हं. खूप खूप खाऊ देऊन मी तारकेचा निरोप घेतला. संध्याकाळी अंगिरस महर्षींच्या आश्रमातून दोघं शिष्य त्यांचे पत्र घेऊन आले. ते वाचून तारकेच्या त्या निरागस जगातून मी अगदी निराळ्या जगात गेलो. भगवान अंगिसरांनी लिहिले होते, नहुष महाराजांच्या देहवासानंतर काही काळानं मी तुला हे पत्र पाठवीत आहे. मध्यंतरी मी आश्रमातच नव्हतो, म्हणून हा विलंब होत आहे. तुझ्या पाठोपाठ कच संजीवनी विद्या संपादन करण्यासाठी वृषपर्व्याच्या राज्यात गेला. आपला शांतियज्ञ निर्विघ्न संपला होता, पण देवदैत्यांचं युद्ध थांबण्याच्या कामी आमची पुण्याई पुरी पडली नाही, हे उघड झालं आहे. डोळ्यांसमोर अमंगळ घडत असताना हात जोडून स्वस्थ बसण्यात पुरुषार्थ नाही. पुरश्चरण करण्याचा संकल्प मी केला आणि आश्रम सोडला. तो संकल्प पुरा करून आश्रमाकडे परत येत असताना मार्गात नहुष महाराजांच्या निधनाची वार्ता कळली. आज इथं आल्यावर तुला चार शब्द लिहायला बसलो. ययाती, मृत्यू हा जीवनमात्राला जितका अप्रिय तितकाच अपरिहार्य आहे. तो सृष्टिकचाचा जन्माइतकाच नाट्यपूर्ण आणि रहस्यमय भाग आहे. वसंत ऋतूत वृक्षावर हळूच डोकावणारी तांबूस कोमल पालवी जशी आदिशक्तीची लीला आहे, तशी शिशिरात गळून पडणारी जीर्ण पिवळी पर्ण ही सुद्धा तिचीच क्रीडा आहे.
या दृष्टीनंच आपण मृत्यूकडे पाहिलं पाहिजे. उदय, अस्त, ग्रीष्म, वर्षा, प्रकाश, छाया, दिवस, रात्र, स्त्री, पुरुष, सुख, दुःख, शरीर व आत्मा, जन्म आणि मृत्यू या सर्व अभेद्य जोड्या आहेत. जीवनाचं हे द्वंद्वात्मक व्यक्त स्वरूप आहे. या सर्व आडव्या उभ्या धाग्यांनीच आदिशक्ती विश्वाच्या विलासाची आणि विकासाची वस्त्र विणीत असते. नहुष महाराज मोठे पराक्रमी होते. तो पराक्रम तुला प्रेरक होवो. प्रजा ही राजाला लाभलेली कामधेनू होय. तिची सेवा हातून सदैव घडो. धर्माशी विरोध नसलेल्या अकामांची कृपादृष्टी तुझ्यावर होत राहो. आदिशक्तीपाशी माझी सदैव हीच प्रार्थना राहील. पत्र इतकं पुरं करणार होतो, पण अमंगळ वार्ता कधीही एकटी येत नाही. याचं दुर्दैवानं प्रत्यंतर येत आहे. राक्षस राज्याच्या सीमेवरून आलेला एक ऋषिकुमार सांगत आहे. कचानं त्या राज्यात प्रवेश केला. शुक्राचार्यांनी त्याला आपला शिष्य होण्याची संधी दिली. भक्तिभावानं व अखंड सेवेनं आपण आपल्या गुरूंना प्रसन्न करू आणि आज ना उद्या संजीवनी मिळून इथून पुढं संजीवनी मिळूच मिळू अशी आशा कचाला वाटू लागली. संजीवनीच्या साहाय्याने देवांना धुळीला मिळवून आपण स्वर्गात प्रवेश करू अशी राक्षसांची कल्पना होती. ते कचाचा द्वेष करू लागले. तो नित्यनियमानं गुरूंच्या गायी चारायला नेऊ लागला. राक्षसांनी त्याचा अत्यंत करुणापर वध केला. त्यांनी त्याच्या देहाचे तुकडे तुकडे करून ते लांडग्यांपुढे टाकले. या ऋषिकुमाराला एवढीच माहिती मिळाली, तीही मोठ्या कष्टानं. राक्षस राज्यात प्रवेश मिळवणं आणि तिथून बाहेर पडणं अतिशय अवघड होऊन बसलं आहे. सीमेवरती अनेक ऋषिकुमार जीवावर उदार होऊन हे कार्य करीत आहेत. आता त्यांचं कार्य तरी काय उरलं? कचाचा अशा रीतीने अंत झाल्यावर ययाती वरच्या 4-5 ओळीतले काही शब्द अतिशय पुसट झाले आहेत. त्या ओळींवर नकळत माझ्या डोळ्यातील अश्रुबिंदू पडले आहेत. हे अश्रू आवरण्याचा परमावधी प्रयत्न मी करीत आहे. पण ऋषी झालो, संन्यासी झालो, विरक्त झालो तरी माणूसच आहे. कचाच्या गुणांच्या स्मरणानं माझं मन व्याकुळ होऊन गेलं आहे. सारीच माणसं काही मंगल काही अमंगल प्रवृत्ती घेऊनच या जगात जन्माला येतात. पण प्रत्येकात, फार थोड्यात म्हटलं तरी चालेल, मंगल प्रवृत्तीचं दर्शन अतिशय उत्कटतेनं होतं. पर्वताचं शिखर जसं गगनचुंबी होऊ इच्छितं तशी त्यांची मनं असतात. त्यांना उदात्ताचं अनिवार्य आकर्षण असतं. कचाचा हा स्वभावविशेष मला मोठा मोलाचा वाटे. देवदैत्यांचं युद्ध थांबविण्याचं फार मोठं कार्य त्याच्या हातून होणार होतं. आज मी आशा बाळगून होतो, पण.
आशा करणं मानवाच्या हाती असतं, हे सफल होणं. जन्म मृत्यू ही अभेद्य जोडी आहे असं मी वर तुला लिहिलं आणि आता मी कचाच्या मृत्यूचा शोक करीत सुटलो आहे हे पाहून तू मनात मला हसशील. जगातलं तत्त्वज्ञान दुसऱ्याला सांगण्याकरताच असतं की काय अशी शंकाही तुझ्या मनात येईल. पण माझे वृद्धाचे बोल लक्षात ठेव. या द्वंद्वपूर्ण जीवनात तत्त्वज्ञान हाच मानवाचा अंतिम आधार आहे. राजमातेचं दुःख मला कळतं. तुझ्या सत्कृत्यांनी तिला तिच्या दुःखाचा लवकरच विसर पडो अशी आदिशक्तीकडे माझी प्रार्थना आहे. बहुवचनानं संबोधावं असं पत्र लिहायला बसलो तेव्हा मनात आलं. पण बहुवचनापेक्षा एकवचन माणसाचं प्रेम अधिक चांगल्या रीतीने प्रकट करू शकतं, खरं ना? अंगीसरांच्या पत्रातील एकच भाग मला हृदयस्पर्शी वाटला. तो म्हणजे कचाच्या मृत्यूने त्यांच्या डोळ्यातील ओघळलेले अश्रू आणि आसवांनी पुसट केलेले ते पत्रातले शब्द. बाकी सर्व तत्त्वज्ञान होतं, नुसतं रुक्ष तत्त्वज्ञान. तर मित्रांनो, आजचा भाग हा आपल्याला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आजच्या भागामध्ये मी आपला येथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपले प्रेम व आपले लोभ असंच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.